नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
सांगली जिल्ह्यात विटा तालुक्यातील करगणी येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून आटपाडी पोलिसांनी 4 आरोपितांविरोधात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 107, 3, 5, 64(2) एम 74, 78 सह पॉक्सो कलम 4, 6, 8 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास विटा पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती कांबळे करतायत, अशी माहिती विटा पोलीस विभागाचे पोलीस उपअधीक्षक श्री विपुल पाटील यांनी दिली आहे.
सदर गुन्ह्याचा तपास हा विटा पोलीस स्टेशनमधील महिला PSI Kamble madam ह्या करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. मोबाईल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहेत. सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा कोणत्याही राजकीय व्यक्तीचा दबाव नाही आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा निपक्षपणे होत आहे. सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खाजगी इसमाने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे. सदर बाब ही वरिष्ठांना निदर्शनास आल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे. त्याप्रमाणे सदर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये कोणी पैशाची मागणी केली, कोणाकडे पैशाची मागणी केली याचा सखोल तपास केला जाईल. ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha Police Times. नमस्कार.